सतर्क 24 तास न्यूजचा दणका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आंदोलनाला यश. कोपरगाव शहरातील रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सुरुवात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने दिनांक 3 डिसेंबर 24 रोजी कोपरगाव शहरातील मेन रोड खंदक नाल्याजवळ खड्ड्यात बसून माजी शहर प्रमुख भरत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर प्रमुख सनी वाघ, उपशहर प्रमुख बालाजी गोरडे, महाविकास आघाडी व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले होते व प्रशासनास एक महिन्याचा अल्टिमेट देण्यात आला होता. कारण शहरांमध्ये धुळीचे साम्राज्य पसरल्यामुळे शहरातील बाजारपेठ ठप्प झाली असून ग्राहक शहरात फिरकत नाही. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. तसेच रस्त्यावरील खड्ड्यांमुळे छोटे मोठे अपघात होऊन वृद्ध नागरिक व वाहनधारक पुरते वैतागले होते. शिवसेनेने आंदोलन करून प्रशासनाला निवेदन दिले. आज दिनांक 15 डिसेंबर रोजी नगरपालिकेने या आंदोलनाची दखल घेऊन कोपरगाव उपनगर निवारा नाका ते माऊली ॲग्रो खडकी रोडपर्यंतचे रस्ता साफसफाई करून खड्डे बुजवण्यास सुरुवात केली आहे. शहरातील अजूनही मेन रोड व इतरही रस्त्यावरील खड्डे बुजवावे व नागरिकांना धुळीपासून मुक्त करावे ही शहरवासियांची माफक अपेक्षा आहे. एकंदरीत सतर्क 24 तास न्यूज कोपरगावच्या बातमीचा इफेक्ट झाला असल्यामुळे नागरिक आनंद व्यक्त करत आहे. कॅमेरामॅन अब्दुल्ला शेखसह सतर्क 24 तास न्यूज कोपरगाव, रहीम खां पठाण. धन्यवाद.